Shri Swami Samarth. Pooja and Rudhav ब्लॉगमध्ये स्वागत. तुम्हाला माहिती आहे का पार्वतीला हरितालिका असं का म्हणतात? हरिता म्हणजे जिला नेले ती आणि लिका म्हणजे सखी. पार्वतीला शिवप्राप्तीसाठी सखी तपश्चर्येला घेऊन गेली म्हणून पार्वतीला हरितालिका असं म्हणतात. याच हरतालिकेची कहाणी मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. एके दिवशी शंकर पार्वती कैलास पर्वतावर बसले होते. पार्वतीने शंकरास विचारले, महाराज, सर्व व्रतात चांगले असे व्रत कोणते? श्रम थोडे, फळ पुष्कळ असे एखादे व्रत असेल तर मला सांगा आणि मी कोणत्या पुण्याईने आपल्या पदरी पडली आहे हे सुद्धा मला सांगा. तेव्हा शंकर म्हणाले, जसा नक्षत्रात चंद्र श्रेष्ठ आहे, ग्रहामध्ये सूर्य श्रेष्ठ, चार वर्णामध्ये ब्राह्मण श्रेष्ठ, देवतांमध्ये विष्णू श्रेष्ठ, नद्यांमध्ये गंगा नदी ही श्रेष्ठ आहे, तसे सर्व व्रतात हरतालिकेचे व्रत सर्वात श्रेष्ठ आहे. पूर्वजन्मी ते तू हिमालय पर्वतावर केलेस, त्याच पुण्यानं मला तू प्राप्त झाली आहेस. ते आता तू ऐक. हे व्रत भाद्रपद महिन्यातल्या पहिल्या तृतीयेला करावे. त्यापूर्वी तू हे कसे व्रत केलेस हे मी आता तुला सांगतो. तू लहानपणी मी तुला प्राप्त व्हावा म्हणून मोठे तप केलेस. 64 वर्ष तर झाडांची पिकली पाने खाऊन होतीस. थंडी, पाऊस, ऊन ही तिन्ही दुःखे तू सहन केलीस. हे तुझे श्रम पाहून तुझ्या बापाला फार दुःख झाले व अशी कन्या कोणाला द्यावी अशी त्याला चिंता पडली. इतक्यात तिथे नारदमुनी आले. हिमालयाने त्यांची पूजा केली व येण्याचे कारण विचारले. तेव्हा नारद म्हणाले, तुझी कन्या उपवर झाली आहे, ती विष्णूला द्यावी, तो तिच्या योग्य वर आहे. त्यांनीच मला तुझ्याकडे मागणी करण्यास पाठविली आहे, म्हणून मी इथे आलो आहे. हिमालयाला मोठा आनंद झाला. त्याने ही गोष्ट कबूल केली. नंतर नारद तिथून विष्णूकडे आले. त्यांनी ही हकीकत कळविली व आपण निघून दुसरीकडे गेले. नारद गेल्यावर तुझ्या पित्यांनी ही गोष्ट तुला सांगितली. ती गोष्ट तुला रुचली नाही, तू रागवली. हे पाहून तुझ्या सखीने रागविण्याचे कारण विचारले. तेव्हा तू सांगितलेस, महादेवा वाचून मला दुसरा पती करणे नाही असा माझा निश्चयच आहे. असे असून सुद्धा माझ्या पित्याने मला विष्णूला देण्याचे कबूल केले आहे. याला उपाय काय करावा? मग तुला तुझ्या सखीने एका घोर अरण्यात नेले. तिथे गेल्यावर एक नदी दृष्टीस पडली. जवळच एक गुहा आढळली. त्या गुहेत जाऊन तू उपवास केलास. तिथे माझे लिंग पार्वतीसह स्थापिलेस, त्याची पूजा केलीस. तो दिवस भाद्रपद शुद्ध तृतीयेचा दिवस होता. रात्री जागरण केलेस. त्या पुण्याने तेथील माझे आसन हलले. नंतर मी तिथे आलो, तुला दर्शन दिले आणि वर मागण्यास सांगितले. तू म्हणालीस, आपण माझे पती व्हावे ह्याशिवाय दुसरी इच्छाच नाही. नंतर ती गोष्ट मी मान्य केली व गुप्त झालो. पुढे दुसऱ्या दिवशी ती व्रतपूजा तू विसर्जन केलीस, मैत्रिणीसह त्याचे पारणे केलेस. इतक्यात तुझा बाप तिथे आला. त्याने तुला इकडे पळून येण्याचे कारण विचारले. मग तू झालेली सर्व हकीकत त्याला सांगितलीस. पुढे त्याने तुला मलाच देण्याचे वचन दिले. तुला घेऊन घरी गेला. मग काही दिवसांनी चांगला मुहूर्त पाहून मला अर्पण केली. अशा ह्या व्रताने तुझी इच्छा पूर्ण झाली. यालाच हरतालिका व्रत असं म्हणतात. याचा विधी असा आहे. ज्या ठिकाणी हे व्रत करायचे असेल त्या ठिकाणी तोरण बांधावे, केळीचे खांब लावून ते स्थळ सुशोभित करावे. पुढे रांगोळी काढून पार्वतीसह महादेवांचे लिंग स्थापन करावे. षोडोपचारे त्याची पूजा करावी, मनोभावे त्याची प्रार्थना करावी व नंतर कहाणी वाचावी व रात्री जागरण करावे. ह्या व्रताने प्राणी पापांपासून मुक्त होतो, साता जन्मांचे पातक नाहीसे होते, राज्य मिळते, स्त्रियांचे सौभाग्य वाढते. ह्या दिवशी बायकांनी जर काही खाल्ले तर त्या 7 जन्म वंध्या दरिद्री होतात, पुत्रशोक होतो. कहाणी ऐकल्यावर सुहासिनीस यथाशक्ती वाण द्यावे. दुसरे दिवशी उत्तर पूजा करावी आणि व्रताचे विसर्जन करावे. ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी देवा ब्राह्मणाचे द्वारी गाईचे गोठी पिंपळाचे पारी सुफळ संपूर्ण. कहाणी हरतालिकेची या ठिकाणी समाप्त होते. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी व्हिडिओ शेअर करा. आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. अशा इंटरेस्टिंग व्लॉगसाठी आजच चॅनलला फॉलो करा. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.